नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे आणि या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेलबारी इथलं सुंदर असं मंदिर दावणार आहे. आणि माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
लाईट नाही दिसत.
तुम्हाला आता समोर दिसतंय ना, तेच मंदिर आहे. आपल्याला तिथंच जायचं आहे दर्शनासाठी. तर आपण आता मंदिरात येऊन पोहोचलोय. आता मी तुम्हाला इथं मंदिर दावणार शंकराचं बेलबारी इथे. हे बघा मंदिर. इकडं भारी सुंदर सुंदर झाडे लावलंय. इकडं हे शंकराचं मंदिर, तिकडं वर मूर्ती आहे शंकराची. तुम्ही पण एखाद्या दिवशी या बेलबारीला मंदिराशी शंकराचं दर्शन घ्यायला. इकडची ही नदी बेलबारीला, बेलबारी नदी ही तुम्ही पाहू शकता. आता सध्या तिच्यात पाणी नाही आहे, पण मग पावसाळ्यात भारी वाटतं इथं नदी बघायला. नदीच्याच किनारी हे एक मंदिर. आता तुम्हाला वरती मंदिरात घेऊन जातोय. मंदिर बघा तुम्ही. हे नारळीचे झाड खूप भारी पाहायला इथं आहे.
हे माझे मित्र शांताराम, रामकृष्ण, सोमनाथ. इकडं हे इथं पाणी आहे थोडंसं, तिथं माशी धरतंय. हे माशांसाठी बाहेर गावची माणसं आलंय. लय मुली होता आहेत माशी धरायला. हे दोघे इतक्या तिथं जाऊन आलंय, मुली बघून आलोय.
दिसत काय? काय रे, झाला?